अहिराणी दिवस आहे. काय? अहिराणी दिवस. अहिराणी दिवशी अहिराणी भाषेचं थोडंसं बोलूया. मराठीच्या बोलीभाषांपैकी प्रमुख एक असलेली बोलीभाषा म्हणजे अहिराणी. मात्र या अहिराणी भाषेला देखील एक मोठी प्राचीन परंपरा आणि इतिहास आहे. म्हणूनच अहिराणी ही देखील एक स्वतंत्र भाषा म्हणून ओळखली जाते. अहिराणी ही नाशिक जिल्ह्यातील प्रमुख 4-5 तालुक्यांमध्ये आहे आणि खानदेशमध्ये सुद्धा आहे. तिला खानदेशीचं नाव दिलं जातं. खानदेशी भाषेत म्हटलं तर आपल्याला बहिणाबाई चौधरी आठवतात. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटके तेव्हा मिळते भाकर. संसाराची सरळ व्याख्या या ओळीतून आपल्याला समजवते. लाडकी व लेक तुले लाड असा कसा, गगनना चंद्र तुले धरी देऊ कसा. सासू आत्याबाई तुमना पदरले ओवा, मी जास माहेराले मना रामले जीव लावा. सासू करी सासुरवास नंदा करती कुरापती, चतुर भरतार ज्ञान सांगती वराती. देराण्या जेठाण्या आपू एक वनाऊ, रांजणीन पाणी आपू चारी जणी नाऊ. खानदेशात आढळणारी विवाहगीते ही खानदेशभर आढळतात, मात्र अशा प्रकारची विवाहगीते इतरत्र आढळत नाहीत. या विवाहगीतामधून खानदेशाच्या इतिहासावर, संस्कृतीवर आणि अहिराणी बोलीवर या निमित्ताने प्रकाश पडतो. गंगा जमुना दोन्ही केते तटे तटे काय देव पवना रोपे, तटे काय सीता माई काते, तटे काय प्रभू उकले ताना. इसकू किसकू कांड्या भरे, राई रुक्मिणी पोयते करे. तटलं पोयतले आन ना बाप धाडे उना, बाशिंग मोती झडे उना, मायपणे उतना उना, राजा गया रथ उना. गंगा आणि जमुना या दोन नदींच्या काठावर देव पऱ्हाडीची रोपे, या रोपांचा कापूस काढून सीता सूत कातते आणि विष्णू व कृष्ण सुताच्या कांड्या भरतात. त्या सुताचे पोयते नवरदेवासाठी बनवले जाते. याबरोबर अनेक म्हणी देखील अहिराणी बोलीभाषेत प्रचलित आहेत. दररोजच्या बोलण्या वागण्यात या प्रामुख्याने वापरल्या जातात. घरना पोरं हुगडा आणि याहिनीले नेसाडा लुगडा. घरातली पोरं उघडी राहिली तरी चालतील, पण व्याहिनीला साडी नेसवावीच लागते. चार आणानी कोंबडी न 12 आणाना मसाला. एखादी गोष्ट कमी किमतीची असते, मात्र तिला खर्च खूप जास्त होतो. खिशात नाही आणा नि बाजीराव म्हणा. खिसा रिकामा असला तरी मला मोठं म्हणा. येनीनं मध नि घुबडना चाळा. माले तुना माले ना तुले घाल कुत्राले. तुला आणि मला करण्यात तिसऱ्याचाच लाभ होतो. तोच गुल नि तीच काडी. अशा असंख्य म्हणी रोजच्या व्यवहारात वापरल्या जातात. सर्वच बाबतीत समृद्ध अशा या अहिराणी बोलीभाषा आणि संस्कृतीचा एक भाग आपणास मनापासून अभिमान वाटतो. म्हणूनच मनाचं वाटतं की मना गाव, मना देश, मन खानदेश. जय महाराष्ट्र, जय खानदेश. अशी ही खानदेशी भाषा खूपच छान वाटते. उभी गल्लीले जाऊ, उभी गल्लीले रे रजेट, बाप कसा म्हणी लेकी पदर ले तू नीट. उभी गल्लीले जाऊ, लोक म्हणती वऊ वऊ, मागेन फिरी पाहू राम नाव गुरु भाऊ. उभी गल्लीले जाऊ, लोक म्हणती वहिनी वहिनी, मागेन फिरी पाहू राम तुमन्या गुरु बहिणी. बघा, अशी ही अहिराणी भाषा आणि या भाषेला खूपच छान वाटतं. जय अहिराणी, जय खानदेश. आवडली तर बघा, आज अहिराणी दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. Pramila Ravindra Brahmankar.